प्रभाग क्रमांक सोळाचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे रॉबिनजी बगाडे आपल्यासोबत आहेत. सर, Sabarmati news चॅनलमधले आपलं स्वागत.
नमस्कार सर्व प्रेक्षक रसिकांना व माझ्या मतदार मायबापांना.
सर, सर्वसामान्य घरातून आलेला एक कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे रॉबिनजी बगाडे, त्यांना भारतीय जनता पक्षाने न्याय दिलाय, काय सांगा?
अ, अ, गरिबाचा न्याय व सच्चा कार्यकर्त्याचा न्याय करण्याचं श्रेय भारतीय जनता पार्टीला जाते आणि भारतीय जनता पार्टी हे गरिबाच्या पाठीशी उभा राहते हे दाखवून दिले. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारामध्ये बरे असे काही चेहरे आहेत, त्यांना सा जे सामान्य कुटुंबातून आले, पण त्यांना आदरणीय राणादादा, मल्हारदादा, दत्ताभाऊ कुलकर्णी असतील, अमितभाई शिंदे असतील, ह्या सर्वांनी, नितीन काळेसाहेब असतील, या सर्वांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या जातीचा सलोखा राखण्यासाठी प्रत्येकाला व्यवस्थित असे तिकीट देऊन निवडणूक लढवण्यासाठी सगळ्यांना मदत केली.
प्रभाग क्रमांक सोळामध्ये नागरिकांच्या समस्या आहेत, काय सांगाल आपण? दोन हजार पंचवीस नगरपालिका निवडणुकीत निवडून गेल्यावर काय विकास कामे काय असणार आहेत, आपला काय वचननामा काय आहे, जनतेला सांगा.
प्रभाग क्रमांक सोळामध्ये म्हणजे पूर्वीचा प्रभाग क्रमांक अठरा, या प्रभागामध्ये मी मागटल्या एक दोन तीन महिन्यापासून बघतोय. जर नळाला पाणी आलं ना तर ते नळाचं पाणी नालीत आहे का रोडवर आहे काय कळत नाही. पूर्ण नालीचं पाणी रोडवरती येते. लोकांना पाण्यामधून घाणी घाण पाण्यामधून वावरावं लागतंय. दगडावरती इकडून तिकडं उड्या मारत माकडासारखं जावं लागतंय. नाल्या नाहीत, रस्ते व्यवस्थित नाहीत आणि विकास कामं काहीच नाहीत. कागदावर आल्यानंतर प्रभागातील व्यवस्थित कचरा वगैरे साफसफाई असेल, नाली, रोड असतील, पार दिवे असतील, बरोबर, जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं मी न्याय देण्याचा प्रयत्न करेन, जर जनतेने माझ्या पाठीवर मतदार रूपे हात ठेवला तर.
आपली भूमिका काय असेल? भारतीय जनता पार्टीने वचननामा आलेला आहे. आमदार राणा पाटील यांनी धाराशिवच्या शहरातील जनतेला चोवीस तास पाणी पुरवठ्याचे आवाहन केलं आहे.
हो, नक्कीच. आमची भाजपची सत्ता राज्यात आहे, दिल्लीत आहे. जर भाजपची सत्ता येईल तर भरघोस असा निधी नगरपालिकेला येईल, दादा आणतील आणि शहराचा विकास नक्कीच होईल.
उद्या मतदानाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा, लोकशाहीचा मोठा दिवस आहे, तर मतदानांना काय आवाहन कराल?
मतदारांनी आपला वेळ काढून आपला जो मतदानाचा अधिकार आहे तो प्रत्येकाने निभवावा आणि प्रत्येकाने मतदान करायला बाहेर यावं आणि मतदान करावं.
नमस्कार, हे होते रॉबिनजी बगाडे, परवेज शेख, Sabarmati news, Dharashiv, Osmanabad.